दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागात सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं केलेल्या प्रयत्नांची पंतप्रधानांकडून प्रशंसा. जीवन सुलभतेसह प्रगतीचा मार्ग प्रशस्त होण्याचा विश्वास व्यक्त. गडचिरोलीत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पांचं आणि योजनांचं उद्घाटन. विकासाची गंगा आणून स्थानिकांना गडचिरोलीतच रोजगार देण्याची ग्वाही. गेल्या चार वर्षात माओवादी चळवळीत एकही नवी भरती झालेली नाही. युवकांनी माओवाद नाकारत संविधान स्वीकारलं आहे, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. जहाल नक्षलवादी ताराक्कासह अकरा नक्षलवाद्यांचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण. येत्या काळात राज्यातून नक्षलवाद हद्दपार होणार, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा विस्तार करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा कोटी रुपये निधी मंजूर. डीएपी खतांच्या अनुदानातही वाढ. मंत्रिमंडळाच्या दोन हजार पंचवीस मधल्या पहिल्याच बैठकीत शेतकऱ्यांच्या कल्याणाचे निर्णय. सरकारची शेतकऱ्यांप्रती कटिबद्धता दर्शवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी. ग्रामविकास मंत्रालयाअंतर्गत राबवण्यात येत असलेल्या सर्व योजनांची वेळेवर आणि योग्य प्रकारे अंमलबजावणी करून देशात गरिबीमुक्त गावं निर्माण करणार, ग्रामविकास मंत्री शिवराज सिंह चौहान. हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्याच्या भारताच्या प्रयत्नांना यश. गैरजीवाश्म इंधनापासून पन्नास टक्के विद्युत ऊर्जा क्षमता साध्य करण्याच्या उद्दिष्टपूर्तीकडे भारताची वाटचाल. भोपाळ गॅस दुर्घटनेच्या चाळीस वर्षांनंतर बंद असलेल्या युनियन कार्बाईड कारखान्यातून सुमारे तीनशे सत्याहत्तर टन घातक कचऱ्याची विल्हेवाट सुरू. आणि देशात एकशे तेवीस वर्षांनंतर सरलेलं दोन हजार चोवीस हे वर्ष ठरलं सर्वात उष्ण वर्ष. सलग तेरा महिने सरासरीपेक्षा अधिक तापमानाची नोंद. नमस्कार. अकरा.